नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत विदर्भातील हडपोक्या गणपतीची खास परंपरा. गणेशोत्सव सर्वत्र भाद्रपदात साजरा होतो, पण nagpurात पितृपक्षात गणपतीची पूजा कसं शक्य आहे? चला, या दोनशे सत्तेचाळीस वर्ष जुन्या परंपरेचा इतिहास आणि वैशिष्ट्ये जाणून घेऊया. हडपोक्या गणपती, ज्याला मस्कऱ्या गणपती असंही म्हणतात, ही परंपरा सतराशे सत्याऐंशी मध्ये भोसले घराण्यातील सरदार खंडोजी महाराज भोसले म्हणजेच चिमणा बापूंनी सुरू केली. बंगालच्या स्वारीवर विजय मिळवून परत येताना त्यांना गणेशोत्सव साजरा करता आला नाही, कारण पितृपक्ष सुरू झाला होता. म्हणून त्यांनी पितृपक्षातच गणपतीची स्थापना केली आणि तेव्हापासून ही परंपरा चालत आहे. nagpurातील भोसले वाड्यात दरवर्षी हा उत्सव मोठ्या थाटात साजरा होतो. सुरुवातीला बारा हातांची एकवीस फूट उंच मूर्ती स्थापित केली जायची, पण दोन हजार पाच नंतर ती साडेतीन फुटांवर आली. हडपोक्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे पितृपक्षात होणारी स्थापना. या काळात सामान्यतः शुभ कार्य टाळली जातात, पण हा उत्सव अपवाद आहे. संकष्टी चतुर्थीला गणपतीची स्थापना होते आणि दहा दिवस उत्सव साजरा होतो. यात पारंपरिक पूजा, आरती आणि विशेष म्हणजे लोककला, खडीगंमत, लावणी, bhajan, पोवाडे यांसारखे कार्यक्रम होतात, ज्यामुळे याला मस्कऱ्या गणपती म्हणतात. आजकाल सुगम संगीत, हास्यकल्लोळ यांनीही जागा घेतलीये. हा उत्सव विदर्भाच्या सांस्कृतिक वारशाचा भाग आहे. nagpurसह chandrapur, Wardha, Amravati यांसारख्या जिल्ह्यांमध्येही हा उत्सव साजरा होतो, पण त्याची व्याप्ती सार्वजनिक गणेशोत्सवापेक्षा कमी आहे. भोसले घराण्याने जपलेली ही परंपरा आजही लोकांना एकत्र आणते आणि विदर्भातील लोककलांचा गौरव करते. हडपोक्या गणपती हा विदर्भाचा सांस्कृतिक ठेवा आहे, जो इतिहास आणि परंपरेची सांगड घालतो. तुम्ही कधी हा उत्सव अनुभवला आहे का? कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर करा. गणपती बाप्पा मोरया!